तुम्ही वाईट मार्गाला लागण्यापासून वाचाल. ध्यानामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. तुम्हाला आळस येत नाही. दिवसभर तुम्हाला प्रसन्न असल्यासारखे वाटते. तुमचा मेंदू अगदी चोखपणे काम करायला लागतो. कधीकधी कामात ताण किंवा अन्य कोणत्या तरी ताणामुळे आपला मेंदू सक्रिय राहत नाही, तो थकतो. त्याला रिफ्रेश करण्यासाठी मौन किंवा ध्यान करावे. थोडा वेळ ब्रेक घेऊन किंवा शांत राहून तुम्ही पुन्हा कामाला सुरुवात करू शकता. त्याने तुम्ही गोंधळणार नाही. ज्या त्या कामाला योग्य तो हवा तेवढा वेळ आणि ऊर्जा तुम्ही व्यवस्थित देऊ शकाल. आपल्या सर्व इंद्रियांमधील ताळमेळ सुरळीत करण्याचं काम ध्यानामुळे होत असतं. म्हणूनच विवेकानंदांचे विचार सांगतात की आपल्याला आपल्या सर्व इंद्रियांवरील आपले प्रभुत्व सिद्ध करायचे असल्यास, तसेच आयुष्यात ठरलेले ध्येय प्राप्त करायचे असल्यास तर ध्यान मार्गाचा अवलंब करणे हिताचे ठरते. ध्यानामुळे आपल्या सर्व इंद्रियांवर संयम ठेवता येते आणि एकाग्रता अवगत होते. एकाग्रतेने केलेले काम मनापासून केलेले असते. बहुतेक तर त्यात कोणत्या प्रकारच्या त्रुटी नसतात. मनाची सगळी शक्ती एकवटून जर कोणता संकल्प केला तर तो नक्कीच सफल होतो. जे काम तुम्हाला मनापासून करावेसे वाटते, ज्या कामाने इतरांचे, राष्ट्राचे भले होणार आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला समाधान मिळणार आहे, तुमच्या कलेचा, बुद्धीचा विकास होणार आहे, अशा ध्येयासाठी किंवा स्वप्नासाठी तुम्ही एकाग्र असलेच पाहिजे व ध्यान मार्गाचा पुरस्कार करून स्वप्न पूर्ण करण्याच्या वाटेवर धिटाने चालले पाहिजे. मित्रांनो, या एपिसोडमधून तुम्ही एकाग्रतेचे महत्त्व काय असते, एकाग्र राहण्यासाठी ध्यान करणे किती आवश्यक आहे, ते कशा प्रकारे केले जाते, या सर्व बाबींविषयी ऐकलात. ध्यानयोगबद्दल विवेकानंदांचे विचार प्रभावीपणे व्यक्त होतात. स्वामीजी ध्यानी होते, ज्ञानी होते. एकाग्र वृत्ती त्यांनी अंगीकारली होती. त्यांनी गुरु रामकृष्ण परमहंसांच्या आज्ञेनुसार लोकांना जागृत करण्याच्या कार्यात खंड पडू दिला नाही. विवेकानंद राष्ट्रप्रेमी व मानवताहितवादी होते. पुढे तुम्ही याचबद्दल त्यांचे मार्मिक विचार सविस्तरपणे ऐकू शकाल. तर भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. स्वामी विवेकानंदांचे राष्ट्रप्रेमी व्यक्तिमत्व हे वेळोवेळी समाजमनात स्वराष्ट्राबद्दल भक्ती असावी, एकजुटीने राष्ट्रविकासाला हातभार लावावा, राष्ट्राच्या प्रगतीसाठी पुढाकार घ्यावा असे राष्ट्रहिताचे विचार बिंबवते. देशातील गरिबी, अज्ञान, भेदभाव या सगळ्या गोष्टी दूर झाल्याशिवाय प्रगती होणार नाही असं त्यांचं मत होतं.
आधी त्या सर्व अडथळ्यांना दूर सारण्यासाठी पुढाकार घ्यायला हवा. समाजाचे मन सकारात्मकरित्या या समस्यांकडे वळले पाहिजे, तरच परिस्थिती सुधारण्याची शक्यता वाढेल. अन्यथा जैसे थे परिस्थिती राहील व त्यात राष्ट्राचे नुकसान असेल. नाहक अंधश्रद्धेत न गुरफटता जीवनाचे सार प्रत्येकाने उमजून घेतले पाहिजे. त्या दिशेने देशाच्या युवा वर्गाने त्यांच्या स्तरावर प्रयत्न सुरू करावे. म्हणून गुरु रामकृष्ण परमहंसांच्या आदेशानुसार त्यांनी भारतभर भ्रमण केले. या प्रवासात ते अनेक लोकांना भेटले, त्यांच्याशी संवाद साधला, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. स्वामीजींना त्या समस्यांचे मूळ शोधण्याची गरज वाटली. त्यात ते प्रयत्नरत राहिले. ते अस्वस्थ झाले. त्यांच्या मते देशातील दारिद्र्य आणि अज्ञान घालवणे, त्यासाठी आपापल्या परीने जमेल ते प्रयत्न करणे म्हणजेच ईश्वर सेवा होय. मित्रांनो, विवेकानंदांनी मानव आणि राष्ट्र यांची तुलना साक्षात ईश्वराशी केली आहे. त्यांचे म्हणणे असे होते की दोन्ही हात जोडून ईश्वराची पूजा करण्यापेक्षा एका हाताने गरजूंना केलेली मदत जास्त श्रेष्ठ असते किंवा देशसेवेसाठी राबणारे हात श्रेष्ठ असतात. दोन्ही हात पूजा करण्यात बिझी ठेवण्यापेक्षा तुमची ही मदतीची आणि सेवा करण्याची सवय जास्त ईश्वरप्रिय आणि आत्मसमाधानकारक सिद्ध होत असते. स्वामीजी भारतभर प्रवास करत असताना देशातील गरिबी, मागासलेपण या गोष्टींमुळे चिंता व्यक्त करत. या परिस्थितीत बदल घडू शकतो असा त्यांचा विश्वास होता. पण त्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे. सर्वांच्या अंगी राष्ट्रप्रेम भिनले पाहिजे. देशबांधवाविषयी आदर व प्रेम निर्माण झाले पाहिजे. एकमेकांचे हित सर्व देशवासियांनी जपावे. परस्पर वाद करणे, एकमेकांशी कलह करणे, इतर देशबांधवांच्या प्रगतीत अडथळा आणणे, एखाद्या दुर्बल समूहावर अन्याय करणे या गोष्टी त्यांना असह्य होत होत्या. अशा प्रकारचे समाजातील नकारात्मक चित्र पाहून ते दुःखी होत. त्यांना वाटत होते की सगळ्याच स्तरावरील लोकांची प्रगती झाली पाहिजे. त्यासाठी सर्वांनी प्रचंड कष्ट करण्याची जिद्द बाळगावी. त्यावरच भारताचे उज्ज्वल भवितव्य अवलंबून आहे. समाजातून भेदभावाची, अंधश्रद्धेची भावना समूळ नष्ट झाली पाहिजे, जेणेकरून माणुसकी सर्वात मोठा धर्म आहे ही विचारसरणी जनमानसात रुजेल. वैज्ञानिक दृष्टिकोनातून गोष्टींना समजून घेण्याची सुरुवात होऊ लागेल. भारताची संस्कृती, समृद्ध परंपरेचा अवमान होण्यासारखे कोणत्याही देशवासियाचे वर्तन नसावे. स्वामीजींच्या मते आपण आपल्या देशाच्या प्रतिष्ठेचे रक्षण करावे.
हीच खरी देशभक्ती आहे. सर्वजणांना सारखीच शक्ती निसर्गाकडून प्रदान झालेली असते. त्यातल्या फक्त थोड्या भागाचा आपण उपयोग करत असतो. जर ती सारी शक्ती एकवटून एखाद्या राष्ट्राच्या उपयोगात येणाऱ्या कामात लावली तर मिळणारे यश आणि समाधान खूप मोठे असेल. कुणाचीही निंदा करू नये. देशाची किंवा देशातल्या कोणत्या तरी एका प्रांताची खिल्ली उडवू नये. कोणाबद्दलही वाईट बोलणे टाळावे, कारण असं जर आपण वागत गेलो तर आहे ती परिस्थिती सुद्धा बिघडत जाईल. त्यातून नकारात्मक ऊर्जा बाहेर पडेल, जी मानवाला, समाजाला अशक्त बनवत जाईल. म्हणून ज्या गोष्टी पटत नसतील किंवा ज्या गोष्टींविषयी तुम्हाला तिरस्कार वाटत असेल त्याकडे दुर्लक्ष करा. असे केल्याने तुमचे तुमच्या ध्येयाच्या दिशेने जाणारे पाऊल डळमळणार नाही. पण जर त्या सगळ्या गोष्टी समाजाचं नुकसान करत असतील तर तुम्ही एक आदर्श नागरिक म्हणून तुमच्या वर्तनातून, विचारातून त्यांना बदलण्याचा प्रयत्न करायला हवा. स्वतःपुढे या तुमच्यात ते सामर्थ्य आधीच दडलेले आहे. फक्त ते ओळखून त्याला तुमच्या कृतीतून दाखवून देण्याची गरज आहे. प्रसंगी नेतृत्व करण्याची तयारी ठेवा. कधीही माघार घेऊ नका. जर तुम्ही एखादे काम अर्ध्यावर सोडून दिलात तर तुम्ही तुमचे लक्ष कधी प्राप्त करू शकणार नाही. त्यामुळे संघर्ष करत राहा. कितीही बिकट परिस्थिती आली तरी न डगमगता सामोरे जा. जितके जास्त संघर्ष असेल तितके महान यश तुम्हाला मिळते आणि तुमची प्रगती होते व देश उन्नत होतो. स्वामीजींच्या मते आपले प्रयत्न कमी पडत आहेत. आपण आळशी बनत चाललो आहोत. हा निरुत्साह आपल्याला कमजोर बनवत जातो. हा मनुष्याचा मोठा शत्रू असतो. आपला देश, त्याची परंपरा, संस्कृती, या भूमीत होऊन गेलेले महान व्यक्ती, घडत असलेले महान व्यक्तिमत्व या सर्वांबद्दल अभिमान आपल्या मनात असायला हवा. त्यांच्याबद्दल तो आदर कृतीतून सुद्धा आपण दाखवायला हवा. किंचितही देशद्रोहाची भावना आपल्या मनी नांदता कामा नये. ते सगळ्यात मोठे पाप असेल. आपली मातृभूमी श्रेष्ठ आहे. तिची कीर्ती अपार आहे. संपूर्ण विश्वात तिच्या आदर्श व समृद्ध वारशाचा प्रसार आपल्या कृतीतून प्रकट झाला पाहिजे. आपल्याला आपल्या मातीत रुजलेल्या संस्कारांचा गंध लागेनासा होत चाललाय. असे होता कामा नये. संपूर्ण विश्वात आपल्या भारतीय संस्कारांची ख्याती आहे. तिचे जतन करणे आपल्या हातात आहे. ते आपल्या एकतेमधून, कार्यकुशलतेमधून, विचारांमधून दिसले पाहिजे. फक्त दाखवण्यासाठी म्हणून नाही, तर आपण ते सत्कार्य मनापासून करायला हवे. कृतज्ञ भाव मनी ठेवून केले पाहिजे.
तर मित्रांनो, या एपिसोडमधून तुम्हाला स्वामी विवेकानंदांच्या मनात भारतमातेविषयी असलेले आदर, प्रेम याविषयी कल्पना आली असेल. शिवाय राष्ट्राच्या उद्धारासाठी त्यांनी कसे त्यांचे संपूर्ण जीवन वाहिले हे सुद्धा लक्षात आले असेल. जो देश आपल्याला ओळख देतो, जी माती आपलं जडणघडण करते, तिच्याविषयी आपल्या मनात आदर, आस्था, कृतज्ञतेचे भाव आपल्या मनी असलेच पाहिजेत. आपली ऊर्जा इतर नाहक गोष्टीत घालवण्यापेक्षा देशाच्या प्रगतीसाठी झटली पाहिजे, असे स्वामींचे विचार होते. यानंतर तुम्ही स्वामीजींच्या लहानपणीचे काही खास किस्से ऐकणार आहात. प्रत्येक गोष्ट त्यांच्या एक एक गुणवैशिष्ट्ये सांगते. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. स्वामी विवेकानंदांचे नाव वीरेश्वर तसेच नरेंद्रनाथ असे होते. तसेच त्यांची आई भुवनेश्वर देवी त्यांना लाडाने बिले म्हणायची. बालपणी नरेंद्र अतिशय खोडकर होता. तसा तो निडर सुद्धा होता. त्याचप्रमाणे त्याच्या अंगी कुतूहलता होती. त्याला सारखे प्रश्न पडायचे. नरेंद्रच्या अंगी दातृत्वाचा गुणधर्म होता, जो त्याच्या वडिलांकडून त्याला वारसा मिळाला होता.